नमस्कार. शेवटी नंदिनीने दीपकला सर्वांसमोर आणून रम्या आणि वसुआत्याची बोलतीच बंद केलेली असते. दीपकने वसुआत्याचं सर्व भांडं फोडलेलं असतं, त्यामुळे चांगलीच बोलती आता वसुआत्याची बंद झाल्यामुळे रम्या मोठ्याने बोलते, या माणसावरती आमचा विश्वासच नाही, हा माणूस एक नंबरचा खोटारडा आहे, खोटारडा. तेव्हा काव्याला खूप राग येतो आणि काव्या रम्याचं थोबाड फोडत म्हणते, किती वेळा तू तुझ्या आईला वाचवणार आहेस? मुळात माझी ताई कधीच खोटं बोलत नाही आणि माझी ताई कोणालाही उगाचच शिक्षा करेल अशातली नाही. तुम्हाला तर माहिती आहे ती किती स्वाभिमानी आहे, तिला नाती टिकवायला आवडतात, तोडायला नाही. पण रम्या, तू माझ्या ताई बाबतीत बोलताना जरा विचार कर. तेव्हा लगेच रम्या बोलते, काव्या तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच काव्या बोलते, बस झाला, खरंच बस झालं, मला तुझ्या या गोष्टीचा आता त्रास होतोय. मुळात तू अशी कशी काय वागू शकतेस? तेव्हा लगेच रम्या बोलते, पुरे. तेवढ्यात मात्र लगेच विक्रमादित्य बोलतात, तुम्ही दोघींनीही बस करा, काय चाललंय काय तुमचं? अरे तुम्ही जरा गप्प बसाल का? वसुताई ही काय म्हणतायत? वसुताई हे सर्व तू घडवून आणलंस. तेव्हा लगेच वसुताई म्हणते, विक्रमादित्य अरे तुझा माझ्यावरती विश्वास नाही का? तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, नाही, माझा तुझ्यावरती विश्वास राहिलाच नाही. आणि खरं सांगायचं तर तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र वसुआत्याला खूपच राग आलेला असतो. वसुआत्या मोठ्याने ओरडते, पुरे. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, पुरे, आता या गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. मुळात ही गोष्ट मला पटतच नाहीये. तेवढ्यात मात्र विक्रमादित्य वसुआत्यावरती खूपच चिडलेली असतात. ते मोठ्याने बोलतात, वसुताई आत्ताच्या आता घरातून चालती पड, नाहीतर तुला पोलिसांच्या ताब्यात देईन. आणि ते सरळ बोजा बिस्तरा तिचा घराबाहेर फेकतात. तेव्हा मात्र वसुताई खूपच विनवण्या करत असते, पण काही केल्या वसुआत्याच्या विनवण्याला कोणीही भीक घालत नाही. कुत्र्यासारखं तिला बाहेर हाकललं जातं. तेव्हा लगेच वसुआत्याला मानिनी बोलते, ताई ताई प्रत्येक वेळेला तुमच्यावरती विश्वास ठेवला, तुमच्या पाठीशी उभं राहिलो, पण तुम्ही मात्र आमच्या पाठीत खंजीर खुपसलात आणि या सर्व गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेवढ्यात पार्थ बोलतो, आत्या अगं कायम तुझ्याशी अगदी प्रेमाने वागत आलो, तुझं प्रत्येक बोलणं मी प्रत्येक वेळेला मनावर घेतलं, पण तुम्ही मात्र माझ्याशी ज्या पद्धतीने वागताय ती पद्धत चुकीची होती. तू आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस. तेव्हा लगेच वसुआत्या मोठ्याने बोलते, पुरे झालं पार्थ, अरे इथे माझ्या लेकीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं त्याचं काय? त्या गोष्टीचा तरी विचार कर पार्थ. अरे तुम्ही तर त्या गोष्टीचा विचारच केला नाही, तुम्ही फक्त स्वतःच्या गोष्टींचा विचार करताय, पण माझ्या मुलीच्या भविष्याचं काय? तेव्हा नंदिनी बोलते, वसुआत्या खरं खरं सांगा, तुमच्या मुलीच्या भविष्याचा विचार इथे कोणीच करत नव्हतं? खरंच तुमच्या मुलीवरती इथे कोणाचंच प्रेम नव्हतं? त्यावेळेला काव्या बोलते, ताई प्लीज या बाईशी एवढं प्रेमाने बोलू नकोस हा, कारण या बाईची इथे राहायची लायकीच नाही आहे. या बाईला इथून बाहेरच जाऊ दे. ताई मला कळतंय तू अजून एकदा त्यांना चान्स देऊ इच्छितेस, पण अजिबात द्यायचा नाही. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, काव्या जरा थांबशील? नाती अशी तुटून काहीच उपयोगाची नसतात, तू जरा थांब काव्या. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई झाली सुरुवात तुझी, ताई प्लीज स्वतःला सावर, असं वागू नकोस. तेव्हा मात्र वसुआत्याला विक्रमादित्य बोलतात, बघ बघ वसुताई बघ, ती अजून सुद्धा पोर नातं जोडण्याचा विचार करते, पण तू मात्र तिच्या आयुष्याची माती केलीस. वसुताई या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तू स्वतःचा विचार कर वसुताई, तू कसं वागतेस ते. तेव्हा मात्र वसुआत्याला खूपच राग आलेला असतो. वसुआत्या मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त झालंय, प्लीज मला एका गोष्टीमध्ये प्लीज साथ करा. तेव्हा लगेच मोठ्यानी वसुआत्या बोलते, विक्रम विक्रम मला प्लीज एक संधी दे ना, विक्रम प्लीज मला या घरातून बाहेर काढू नकोस ना. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, हे माझ्या हातात नाही, कारण काहीही झालं तरी सुद्धा मी तुला या घरात आता राहू देणार नाही. वसुताई तू मुलांच्या मनातून साप उतरलीस, तुला जरी हे कळत नसलं ना तरी वसुताई एक गोष्ट लक्षात ठेव, नंदिनी आजपर्यंत तुझ्या पाठीशी उभं राहिली, पण शेवटी नंदिनीला तू काय दिलंस? काहीच नाही, विश्वासघात. पण आज मात्र तुझ्या पाठीशी कोणीही उभं राहणार नाही. अगं हा पार्थ तर तुझ्या पाठीशी कायम उभा राहायचा, बघितलंस ना आज आज मात्र तो तुझ्यावरतीच चिडलाय. तेव्हा मात्र मोठ्यानी नंदिनी बोलते, प्लीज प्लीज मला कोणीतरी समजून घ्या, माझ्या पाठीशी उभं राहा, प्लीज असं नका ना करू. तेव्हा मात्र मोठ्यानी विक्रमादित्य बोलतात, नंदिनी या बाईला घराबाहेरच जाऊ दे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, सॉरी वसुआत्या, पण या घरामध्ये राहण्याची परमिशन मी तुम्हाला देणार नाही. तुम्ही आमच्या आयुष्याची माती केलेत आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, वसुआत्या खरं तर तुझ्याकडून दुसरी अपेक्षाच काय करू शकतो, मला तर तेव्हाच कळलं पाहिजे होतं जेव्हा तू तिथे लग्नासाठी आलीस, पण आम्ही मात्र तुझ्या येण्याने खूप आनंद झालो आणि त्याचमुळे कदाचित आम्ही तुझ्या या वागण्याकडे दुर्लक्ष केलं, पण आता मात्र नाही हं. वसुआत्या तू चुकलीस हे मान्य कर. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, प्लीज मला समजून घ्या, असं नका वागू माझ्यासोबत, मला कळतंय माझं चुकलं ते, पण प्लीज एक शेवटची संधी तर मला द्या. तेव्हा मात्र मोठ्यानी वसुआत्या बोलते, अजिबात नाही, खरं सांगायचं तर तुम्ही मला एक संधी दिली तर बरं होईल, पण प्लीज असं नका वागू तुम्ही माझ्याशी.
तेव्हा वसुआत्याला खूपच राग आलेला असतो. शेवटी विक्रमादित्य दरवाजा बंद करून त्यांच्या रूममध्ये गेलेले असतात. रम्या आणि वसुआत्याची भिकाऱ्यासारखी अवस्था झालेली असते. रम्या वसुआत्याला म्हणते, आई काय करायचं, या दीपकने आयत्या वेळी स्वतःचा स्वतःचा विचार कसा काय बदलला? जर का त्यांनी आयत्या वेळी स्वतःचा विचार कसा बदलला तेच कळत नाही. तेवढ्यात मात्र वसुआत्या मोठ्याने बोलते, जाऊ देत ना, या गोष्टीमध्ये मला पडायचंच नाहीये, मला फक्त स्वतःचा विचार करायचा आहे. रम्या, काही झालं तरी या घरात शिरून त्या नंदिनीला उद्ध्वस्त करायचंय, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी रम्या बोलते, हे शक्य नाही वसुआत्या, कितीही काही झालं तरी सुद्धा तू परत या घरात शिरशील असं वाटत नाही मला आई, प्लीज माझं चुकलंय. तेव्हा लगेच मोठ्यानी रम्या बोलते, आई काही करून या घरात शिरायचं आणि या घरातल्यांना उद्ध्वस्त करायचं. आज आपल्यावरती जी वेळ आली आहे ना ती वेळ यांच्यावरती सुद्धा आणायची. आई मी तर आता शांतच बसणार नाही, मला तर एकेकाची वाट लावायचीच आहे. तेव्हा मात्र खूपच राग वसुआत्याला आलेला असतो. ती म्हणते, तू अजिबात काळजी करू नकोस, मी आहे ना, मी काही ना काहीतरी करेनच आणि या सगळ्यांना उद्ध्वस्त करेन, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र रम्या खूप खुश असते. त्याच वेळेला इकडे नंदिनी मोठ्याने बोलत असते, मला खरंच माफ करा, पण काय करणार, हे सत्य मला समजल्यानंतर मला खूप राग आला होता आणि तेव्हाच ठरवलं होतं की वसुआत्यांचा खरा चेहरा सर्वांसमोर आणायचा, त्याशिवाय गप्प बसायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी मानिनी बोलते, नंदिनी तुला माफी मागायची गरजच नाही, तू जे केलंस ते योग्यच केलंस. नंदिनी एकच गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा आपल्याला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करायच्या आहेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनीने जे काही केलं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.